उत्तम स्थितीतील सत्तावीस एच पी कुबोटा ट्रॅक्टर विक्रीसाठी उपलब्ध. तुम्ही तुमच्या शेतीसाठी एक विश्वासार्ह आणि कार्यक्षम ट्रॅक्टर शोधत आहात का? तर ही संधी तुमच्यासाठीच आहे. आम्ही दोन हजार अठराचे मॉडेल असलेला सत्तावीस हॉर्स पॉवर एच पीचा कुबोटा ट्रॅक्टर विक्रीसाठी आणला आहे. हा ट्रॅक्टर उत्तम कार्यक्षमतेसाठी आणि टिकाऊपणासाठी ओळखला जातो आणि तो सध्या अत्यंत चांगल्या कंडिशनमध्ये स्थितीत आहे. हा कुबोटा ट्रॅक्टर नेहमीच काळजीपूर्वक वापरला गेला आहे आणि त्याची नियमितपणे देखभाल, सर्व्हिसिंग केली गेली आहे. त्यामुळे तुम्ही खात्री बाळगू शकता की तुम्हाला एक तयार आणि भरवशाचा ट्रॅक्टर मिळेल, जो तुमच्या शेतीच्या कामांना गती देईल. या ट्रॅक्टरची प्रमुख वैशिष्ट्ये. मॉडेल दोन हजार अठरा, नवीन मॉडेल असल्याने यात आधुनिक तंत्रज्ञान आणि उत्कृष्ट कार्यक्षमता मिळते. सत्तावीस एच पी पॉवर, लहान ते मध्यम आकाराच्या शेतीसाठी आदर्श, विविध प्रकारची अवजारे वापरण्यासाठी पुरेसा शक्तिशाली. उत्कृष्ट कंडिशन, ट्रॅक्टरची इंजिन, गिअरबॉक्स, टायर्स आणि बाह्यभाग सर्व काही चांगल्या स्थितीत आहे. तुम्ही प्रत्यक्ष पाहिल्यास याची खात्री पटेल. इंधन कार्यक्षम, कुबोटा ट्रॅक्टर त्याच्या कमी इंधन वापरासाठी प्रसिद्ध आहेत, ज्यामुळे तुमच्या खर्चात बचत होईल. विश्वासार्हता आणि टिकाऊपणा, कुबोटा ट्रॅक्टर त्यांच्या दीर्घकाळ टिकणाऱ्या आणि कमी देखभालीच्या आवश्यकतेसाठी ओळखले जातात. हा ट्रॅक्टर सध्या नेवासा फाटा येथे पाहण्यासाठी उपलब्ध आहे. जर तुम्हाला तुमच्या शेतीच्या कामांसाठी एक मजबूत, विश्वासार्ह आणि चांगल्या स्थितीतला ट्रॅक्टर हवा असेल, तर ही संधी सोडू नका. अधिक माहितीसाठी आणि ट्रॅक्टर पाहण्यासाठी कृपया दिलेल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये.